हॅलो नमस्कार, मराठी ब्लॉगर सुनीतामध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मी प्रियाला नेण्यासाठी लातूरला आले आहे, कारण तिची अकरा तारखेपासून एक्झाम सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मी सकाळी लातूरला आलेली आहे आणि आता आज तिला घेऊन रात्रीच्या ट्रेनने सकाळी मुंबईला पोहोचायचं आहे आणि लगेच तिची उद्याच्याला परीक्षा आहे. चला आता मी तिला भेटायला जात आहे आणि आता इथून पुढे पाहूत काय काय होते ते. अभय येत नाही आहे, ते नको म्हणते मी इथंच घरी आराम करतो, त्याच्यामुळे तो घरीच आहे आणि घरी बाकी कोणीच नाही आहे, सगळे गावाला गेलेले आहेत. चला तर मग स्टे ट्यून, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा.
तर इथं आम्ही भावाच्या दुकानावरती अगोदर आलात, कारण त्याचा डब्बा द्यायचा होता, तो घरी जाणार नव्हता, तिथंच जेवण करतो म्हटला. आणि त्याला डब्बा दिल्यानंतर आम्ही दवाखान्यात आलात, कारण पप्पाचं दोन दिवस झालं थोडंसं तब्येत ठीक नव्हती, असं एकदम ओझं उचलल्यामुळं पोटात दुखत होतं. त्याच्यामुळे मग त्यांना म्हणलं आपण दवाखान्यात जाऊयात अगोदर आणि मग पुढे जाऊयात. मग त्याच्यामुळे अगोदर दवाखान्यात गेलात आणि दवाखान्यामधल्या ज्या मॅडम आहेत त्या आमच्या ओळखीच्याच आहेत, म्हणजे जवळच राहतात त्या पण.
हो,
आणि या मॅडम माझ्या आईची जेव्हा तब्येत ठीक नव्हती तेव्हा आई घरी आजारी होती, त्याच्यामुळे ते घरी येऊन आईला इंजेक्शन वगैरे सर्व काही ट्रीटमेंट द्यायच्या.
नाईंटी सिक्स. नाही पण तिची खूप इच्छा होती, त्याच्यामुळे कर म्हणाय बिर म्हणाय काय म्हणले नाही.
आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान आणि मनमोकळा आहे. आणि खूप दिवसानंतर भेट झाल्यामुळं गप्पा रंगल्या. आणि विशेष म्हणजे त्यांची पण मुलगी आता बारावीला जाणार आहे आणि माझी प्रिया पण बारावीला जाणार आहे.
तिला आता ते ऑफलाईन करायचं आहे आणि प्रत्यक्षात केल्यावर जर आणखीन चांगलं समजतंय ना, त्याच्यामुळं राहायचं राहायचं म्हणत होती.
त्यांची पण मुलगी नीटची तयारी करत आहे, तिला रूम करून ठेवलेला आहे आणि मग प्रियाला हॉस्टेलवरती ठेवले.
मग आता गेल्या महिन्यात ठेवलं. कुठे ठेवले तुम्ही?
त्याच्याविषयी थोड्याशा जास्त गप्पा झाल्या. आणि आणखीन योगायोग म्हणजे त्यांचा पण मुलगा आता दहावीला जाणार आहे आणि अभय पण दहावीला जाणार आहे.
काही I I B काही आर सी सी? मग आम्ही ऑनलाईन I I बीकडे लावलं होतं. मग आता ते चांगलं वाटायला नको म्हणजे आर सी सी आणि हे ते दोन्ही राहू दे एकच.
असं बऱ्याच दिवसानंतर भेट झाली आणि त्यांची मुलं आणि माझी मुलं असे सेम एजेसचेच निघाले, त्याच्यामुळे जास्त गप्पा रंगल्या.
हां, दोन्ही पण कसं चांगलेच आहेत.
बायकांचा असतं फ्रेंडली गप्पा मारणं, त्याप्रमाणे आम्ही गप्पा मारल्या.
ॲडमिशन कुठं घेतलं? हां, कारण आम्ही आता बारावीला तिथे घेणार आहे स्वामी विवेकानंद. आणि कारण अकरावीला आमचं रुईया कॉलेजला आहे ना मुंबईला. आम्ही मुंबईला आहेत ना तीन चार वर्ष झालं.
आम्ही नांदेडला होतो तेव्हा त्यांची आणि माझी भेट झालेली होती. आता त्यांनी म्हणत होते की नांदेडला पण आहे क्लासेस, तुम्ही तिथं का नाही ठेवलं? तेव्हा त्यांना माहिती झाले की आम्ही आता नांदेडला नाही आहेत तर मुंबईला आहेत. आणि मग त्याच्यानंतर आणखीन जास्तच गप्पा झाल्या आणि त्यांचा स्वभाव खूप छान आहे. आणि दवाखान्यातून निघाल्यानंतर आम्ही ते दुकानावरती हार घेतले, म्हणजे आपले पाडव्याचे असतात ना ते, कारण कधीच मी असं पाडवा झाल्यानंतर असं येत नाही किंवा पाडव्याच्या वेळेस. आता खूप दिवसानंतर वर्षानंतर असा योग आला आहे, म्हटलं सर्वांना द्यावं पण. आणि मग इथे हार घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत, कुठे ते पहा.
तर आता आम्ही निघालेले आहोत तात्याकडे, म्हणजेच माझ्या काकांकडे आणि आबांकडे, त्यांना भेटून यायचं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर मग प्रियाला भेटायला जाणार आहे. चांगलं सावलीला बसून नीट करायला लागते.
माझी कसं आहे माहिती हा मध्ये गरमी लागते म्हणून.
हे कामाचं आहे मधलं काढायला, तर बिनकामाचं थोडंच बसलाव करत.
उगाच काढीत बसलं तर काम हे काय करावं म्हणून.
मग मग कपडा घेऊन दिला का गुतच दिला?
हम्म.
तिथंच बघायचं आता इकडे कुठे.
हा आहे माझा छोटा भाऊ, हे आहेत माझे छोटे चुलते आणि या आहेत आमच्या काकी सगळ्यात छोट्या.
हजार रुपये लागेल म्हणाला का?
आणि खूप वर्षानंतर किंवा खूप महिन्यानंतर मी आले यांना भेटायला, पाडवा झाल्यानंतर म्हणून.
इथंच करते तो डॉक्टर करते. आता ह्याला किती म्हणलं होता शेपला साडेचारशे.
व्हिडिओ टाकणार आहे बरं,
टाका की काय त्याला.
म्हणून तर बनवायले. कसला क्यूट दिसायला असे.
हा.
हे सगळ्यात छोटे पाच नंबरचे माझे चुलते आणि चुलती आहेत आणि त्यांना दोन मुले आहेत. आता एकच घरी होता, एक मित्राकडे गेला होता. तर आता आम्ही इथून आता आबाकडे जाणार आहोत, कारण तिथल्या पण भाच्यांना आणि भाचींना हार द्यायचे आहेत. पप्पा म्हटले चल जाऊन येऊयात. आणि त्यांना कोणालाही सांगितलेलं नव्हतं की मी आले आणि येत आहे म्हणून. सगळ्यांना अचानक असं सरप्राईज वाटलं की मी आले ते. आणि मी बोलत होते तेव्हा असं मला वाटलं नाही की इतका आवाज येत असेल, पण आत्ता व्हिडिओ एडिटिंग करते वेळेस कळालं की ते रस्ता खराब असल्यामुळे खूप असा आवाज येतोय. त्याच्यामुळे म्हटलं की ते बोललेलं काही स्पष्ट ऐकायला येणार नाही. आणि मग आता इथं आबाच्या इथं गेल्यानंतर आपण तिथं पण गेल्यानंतर आता बराचसा वेळ जाणार आहे हे मला माहिती आहे, कारण तिथं गेल्यानंतर तर खूप वेळ लागतो, कारण बोलणं संपत नाही आमचं.
दद्दू.
बरं बाई, सुबह सुबह पहिली गाडी से आई मैं.
बहिणीला फोन करणारच की बाई, आम्हाला फोन करा येणार आहो ना, बस उतरले.
तुम्हाला सरप्राईज द्यायचं असतंय, लांबच्यांना सांगायचं असतंय.
द्यायचं बरं.
होय, आम्ही लय लांबून आला, तुम्ही मध्ये जावा. लय लांबून आला, तुम्ही मध्ये जावा. हा, प्रियाला आज गेलेच नाही भेटायला.
राम बनव बघ म्हणून.
बनवायचं की मग.
राजाचा हार खा.
आबा घाला की एक मिनिट चष्मा.
हा, चष्मा घाला, फोटो काढायचा आपल्याला.
आता ते तरी पोस्टर फोटो होता, हा प्रत्यक्षातला फोटो आहे. इकडे बघ शिवेंद्र,
शिवा.
घाल ना बाळा, एक मिनिट घालणार रे
विठ्ठल काकाला का चष्माच तुला नाही.
शिवेंद्र. इकडे इकडे टाळ्या वाजवा ना तुम्ही.
ए पिला, अरे बाप.
घाबरून गेला टाळ्या वाजवलेल्या बघून.
रामनवमी,
हॅपी बर्थडे झालं का रे शिवेंद्र? सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या ना?
रामनवमी हॅपी बर्थडे.
त्या
आनंद बी लय आनंद.
नाही, दोघांपेक्षा कुणाची स्माईल छान आहे निवडता येणार नाही.
तिच्या गालात जीव दे दिसते तुझं पांढरे पांढरे हो हो.
बापू तर बघ
पाणी दिलं का?
हा.
दिले दिले.
बाईसारखीच हसत या.
कुणासारखं?
शिवेंद्र
बाईसारखी.
हो.
ए बघा काय खायला माय? ओहो गंमत खायलास? धडाम धडम. आबा सेम तुमचीच कॉपी आले का काय?
तूच बाईसारखं चेहरा आहे.
कसले भारी दिसायले. मला तर ते फोटो बघितले तर सेम आबा दिसले दुसरे.
आम्हाला दाखवा करा.
झाला बड्डे. दादू कोण आहे रे हे?
ते असं
ए दादू कोण आहे सांग की.
ए दादा, कोण आहे सांग.
कोण?
ये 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 ये
असं पकडा. कुठं बघायलास रे शिवेंद्र?
माझ्याकडे बघ.
आबाकडे एकदा.
तुम्ही दिवाळीमध्ये भाऊबीजेच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की माझा एक भाऊ पेढे देत होता आम्हा सर्वांना, तर त्याचा हा मुलगा आहे आणि तो इतका क्यूट झालेला आहे ना, त्याची स्माईल तर इतकी क्यूट आहे की त्याचे फोटो किंवा असं त्याच्याकडे पाहतच बसावं असं वाटतं.
ती आत्या बाईला नाद बाई.
लेकराचं बालपण नंतर येते का किती पण ये म्हणलं तरी, आणि किती गोड असते ते.
हा लय.
व्हिडिओ करायला आत्या तुझा.
तुमची कौतिक होते का कुणाला अशी?
त्याला काय माहिती मी काय करायले ते, त्यानं त्याचं त्याचं खेळायलाय. शिवेंद्र
घे.
हो तुझी गाडी आहे ना ती?
हा.
हाय पप्पाची गाडी तिकडे, तुझी गाडी ही आहे ना?
हा.
जातोस का पप्पाकडे या गाडीत? जातो? हा हा तुझी गाडी आहे ती. हसायला लईच गोड दिसते. नाही एकेकाच्या चेहऱ्यावरती स्माईल पण. आणि मी इतका त्याचा व्हिडिओ घेतला कारण त्याचे फोटो पाठवले होते व्हॉट्सअपवरती, तर खूपच छान होते, एकदम स्माईल असं पोस्टर बॉईज असल्यासारखं, आणि खूपच छान पण झालं आहे. आणि काय माहीत मला लहान मुलं इतकी आवडतात ना, इतकी गोड आणि इतकी स्वीट असतात, निरागस असतात की त्यांचं ते पाहतच बसावं असं वाटतं. आणि प्रिया अभय आता मोठे झाल्यामुळं त्यांचं लहानपण मला त्यांच्यामध्ये दिसतं आणि खूप आनंद एक्सायटिंग वाटतं त्यांच्याकडे पाहून.
आता बारा तारखेला कोणती आहे?
आणि थोड्या वेळानंतर आम्ही इथं सर्वांनी मिळून नाश्ता केला.
नाही त्या
तिथे माझे तात्या पण चुलते पण आलेले होते.
मी आधीच सांगितलं होतं ना राहुल ये बा.
लेकराला घेऊन गेला
ते तकलीफ करत.
मी आधीच सांगितलं, मी घरी देखील पोहे खाईन.
नाही सगळं
तात्या आता इथं फोटो छान निघतो.
नाही का बाबा म्हटलं मी खायला म्हणून त्यांना काय बनवा.
मी का म्हणाला तुला दाटून व्हायली काय की म्हणून मी इकडे इकडे सरकायला.
हा
आता मला काय माहिती तो फोटो काढालीस म्हणून.
आणि तिला
हा निघतंय म्हणले तात्या म्हणाले.
लय नाद आहे तिला.
माझी आजी आहे.
अरे पोहे खायचे हो, राग राग बघा नसतं.
निघाली माहिती आहे मोठी आंधळी.
दिसलं का?
आंधळी निघाली.
होय माय.
दिसलं का बाई तुम्हाला?
हो अंकल आहेत, अंकल.
दिसायले का?
दिसा झाले की
चल चल चल.
मग त्याला आंधळे म्हणतात का बाई दिसायल्यावर?
एका डोळ्याला.
होय दिसायला म्हणल्यावर आंधळे म्हणते तर.
ती तुम्ही तरी बघून घ्या.
कर बर का.
हम्म, हो हो
त्याला उचलून.
जा मग.
हो.
बर का शिरारी, फोन कर बघ माझ्याकडे राहिलं.
हो. बर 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 बर.
बाय बाय दादू. दादू तिथून बाय करायलाय. ही कुठे गेली गौरवी?
बाय, मला ते बघायला या.
बाय शिवेंद्र, बाय. तर आता आम्ही आबाच्या इथून निघालेले आहोत. खूप गप्पा झाल्या, नाश्ता गेला, बराचसा वेळ गेला आणि आता इथून आम्हाला प्रियाला भेटायला जायचं आहे, म्हणजे तिला भेटून घेऊन पण यायचं आहे. तर तिला तिनं काही सांगितली होती की हॉस्टेलमध्ये तिला काही कमी आहे, ते काही गोष्टी होत्या ज्या तिच्याकडे नव्हत्या, मग त्या आपण दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या, म्हणून आधी मार्केटमध्ये जायचं होतं. आणि मग ते वस्तू खरेदी करून पुन्हा तिला शेवटी भेटायला जायचं आहे. चला तर मग. जेवण घेत होते त्यांनी, म्हणजे मला पण घरी एक घे. हां
सेम देऊ.
नाही, फ्रेश द्या जरा.
त्याला बघ बिना
हा.
ती येड, त्याला बघ बिना त्याच्यावर बाहेर निघून तिकडली भिजाली तिकडली.
आणि इथं पहा, अचानकच इतका जोरात पाऊस आला ना की खूप जोरात आला, असं वाटलंही नव्हतं की पाऊस येईल म्हणून.
अरे बापरे.
समजा.
आणि वारं पण खूप जोरात सुटलं होतं. पाऊस येत आहे. होय बाप्पा, पाऊस यायलाय ना?
हम्म. पाऊस येतो.
आता कसं जाऊ? आबा एकटाच घरी आहे.
हा बाई, एकलाच घरी आहे, तिकडे काय नाही पाऊस.
चला, ऑटोत लागत नाही पाऊस तर. तर आता आम्ही इथून डायरेक्ट निघालेलो आहोत तिच्या हॉस्टेलवरती, कारण आणखीन पावसाची खूप शक्यता आहे. वेळ लागला तर मग परत खूप उशीर होईल आणि परत संध्याकाळी रात्री निघायचं पण आहे. त्याच्यामुळे तिथून पटकन आम्ही तिच्या हॉस्टेलवरती गेलो. तिचा फोन पण येत होता की मम्मी कधी येतेस, मी वाट पाहते, किती सकाळ झाली, दुपार झाली, सायंकाळ होईल, किती कधी येणार आहेस, ये लवकर, असं तिचा फोन पण येत होता. मग आता तिथून डायरेक्ट आम्ही तिच्याकडे निघालो.
हाय हाय कर ना तुला एकदा एकदा हाय कर की. आणि आता तिला भेटल्यानंतर तिच्या गॅलरीतून हे पहा, तिच्या गॅलरीच्या समोरच हे I I B classes आहे. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच ट्युशन आहे, त्याच्यामुळे जायला यायला पण जवळ आहे, खूप काही दूर नाही आहे. अगदी गॅलरीमध्ये उभा टाकून पण आपण क्लासेस पाहू शकतो, इतक्याच जवळ आहे. आणि छान वाटलं, ती पण खूप खुश झाली.
इतकी टेस्टी. मग आज दिसली मला अशी चिरलेली, मी म्हणलं मी असं पटकन घेतले. <laughs> त्या त्या आजी म्हणल्या ते आपल्यासाठी नाही आहे, पाहुणे आले त्यांच्यासाठी आहे. तरी पण मग मी दोन फुडी घेतल्या होत्या, म्हणलं राहू दे आता. <laughs>
जोकच झाला मग.
हम्म.
चल. तिने सगळं आवरलं, तिच्या मॅडमशी पण बोलले हॉस्टेलच्या. आणि मग तिथून जाते वेळेस आम्ही टरबूज घेतलं, कारण खूप छान छान टरबूज होते इथे. मग अभयला खूप आवडतं, प्रियाला पण आवडतं, त्याच्यामुळे टरबूज घेतलं. आणि आता इथून आम्ही घरी जाणार आहोत. तर मस्तपैकी खुश होऊन निघालेलो आहोत आम्ही दोघीजणी घरी.
आणि आम्ही सकाळ तंबाखू पडलं म्हणजे इथं झाड पडलं, रस्ता बंद झाला.
अरे बापरे,
बघ.
तुम्हाला ते वारं खूप सुटलं होतं ना हो पप्पा?
हा, काय व्हिडिओ करायला पोलीस वाला
झाड पडलं ग.
झाडं पण पडलेत बाई, वारंच खूप सुटलं होतं. तरी आता थोडा थोडा पाऊस आहे सुरू.
माघारी वाटतं
नाही पण ते रस्त्यावरती झाड पडलंय ना.
होय ना, मग रस्ताच पूर्ण फेल झाला.
हो पाऊस चांगलंच वारं होतं.
वाऱ्यानं लय वारं होत.
जाते वेळेस काहीच नव्हतं. आणखीन पण गरजायले विजा चमकायल्यात रे बाबा.
त्या पण त्याला जास्त
आणि गरमी पण तशीच होत होती ना आज.
गरमी लय होत. गेलेला अवता जास्त
हा
अवता साईड वारा पाऊस कसला आभाळ
काळा भोर आभाळ आहे ते.
आणि आता असं वारा सुटलं, पाऊस येत नाही.
खूप बेजारी होत होती ग रात्री आज तुला न्यायला या करा. पप्पाची तब्येत ठीक नव्हती सकाळी, दवाखान्यात नेऊन आणलं तेव्हा जरा बरं वाटायले बाबा. तरी एकच गोळी खाल्ली, बाकीच्या औषधं तर तिथंच येतात.
अचानकच कसं काय असं वातावरण झालं?
अवकाळी चैत्र महिन्यामध्ये. हम्म एन्जॉय शिवपुरी. बोल ना काय
हालत होता काय तू?
आणि इतका जोरात पाऊस पडल्यानंतर सुद्धा नंतर थोडंसं ऊन पडलं आणि सूर्यास्त होताना किती छान दिसत आहे. त्याच्यात थोडासा अंधार दिसत आहे कारण मी ब्राईटनेस थोडासा कमी केलेला आहे. आणि खूप शांत असं छान दिसत होतं वातावरण, पण थोडंसं थंड झालेलं होतं. नाही तर दुपारी खूप गरमी होत होती, पाऊस पडल्यामुळे छान वाटत पण होतं. आणि पाहू शकता चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि वाऱ्यामुळं झाडंसुद्धा पडलेली होती. आणि इथं आणखीन थोड्या वेळानंतर पाऊस सुरू झालेला आहे आणि जोरात पाऊस तिकडून लागत होता ॲटोमध्ये एका साईडला.
हे बघ खूप लागायला प्रिया, पाऊस येत आहे ना.
मला लागणार.
प्रिया बोली सेवपुरी खाने का,
पाऊस
मी
इसके लिए बारिश आ गया.
मला वाटलं ग
आज तक घर पहुंच गए वहां पे छह बज गए हैं.
नको की असं नव्हतं म्हणलं मी.
आप वहां पे टाइम लगता है बोलो, फिर मैं बोला चलो भाई आगे.
भगाओ जल्दी भगाओ, चल बसंती. हो पप्पा चल बसंती, आज बारिश से पहले पोहोचने का है हमें. छोटू कुठे गेला बाई, कुठे गेला?
असं का? त्याला काय म्हणतात ग?
हम्म. म्हणजे आता इथले गाडीलाच थोडी गर्दी ना, एरवी नाही ना. आपल्या मुंबईचं कसं
आज वाऱ्यामुळे किती कचरा झालाय.
पण थंड वाटायला थोडंसं, माहिती आहे का? अभय बघावं लागलं की नाही? हा अरे बाप्पा घ्या काळजी म्हणलं.
हाँ.
काय झालं प्रिया? गुड लक,
असल्या गोष्टी
गुड लक झालं ना?
अपवित्र.
अरे आंघोळ केलं तू, आंघोळ झाली.
कोपरा स्नान.
एवढी पण बेकार दिसत नाही. आंघोळ झालं आंघोळ झालं नाही म्हणायला सगळे.
नाही नाही बाई, नाही बाई, नाही नाही बाई. बर चलो. हो.
निघन म्हणलं.
हा चलतो मी.
हो अभय बाय करे पप्पाला.
अबे बाय, नीट जा, सांभाळून पोहोचले.
बाय बाय की नाही? बाय.
हम्म.
हा जा. हो. तर आता आम्ही लातूरवरून मुंबईला निघालेले आहोत. साडेदहाची ट्रेन साडेदहाची ट्रेन होती, त्याच्यामुळे निघालात लवकर. आणि तिथून लातूरवरून आल्यानंतर इतकी घाई झाली ना की खूपच. एक तर खूप पाऊस पडलेला होता.
तर लातूरवरून आल्यानंतर इतकी घाई झाली ना की खूपच, एकतर पाऊस आलेला होता आणि घरी लाईट पण गेलेली होती, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे करायचा होता आणि स्वयंपाक करण्यामध्ये खूप वेळ लागला. एकतर आपण माहेरातमध्ये आल्यानंतर कोणत्या वस्तू सापडत नाहीत, आपल्या आपल्या घरी सगळ्या वस्तू सापडतात आणि मग करण्या ह्याच्यामध्ये खूप वेळ गेला. परत जेवणं केले, भांडे घासले आणि मग नंतर घरचा ॲटो होता म्हणून आम्ही लवकरात लवकर येऊ शकलो स्टेशनपर्यंत. तर अशा प्रकारे आजचा दिवस इतका बिझी गेलेला आहे ना. आणि उद्या परत अभयचं प्रॅक्टिकल आहे एक वाजता आणि परत प्रियाची पण एक वाजता परीक्षा आहे, त्याच्यामुळे उद्या पण खूप काम असणार आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून समोरची बेल ऑलवरती ठेवा, म्हणजे मी बनवलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ते तुम्ही लवकरात लवकर पाहू शकाल. चला तर मग पुन्हा भेटूत आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय.
ना पाणी
<laughs> आता काय पीक आहे बाई पाणी.
हवे पे ना पाणी. आता पिऊन दाखवू की का? आता डबल एकदा पिऊन, नाही नाही आणखीन एकदा पिऊन दाखवलं तर पिऊन दाखव. चल कसं पितोस बघत म्हणे, तरी विसरते का लक्षात राहते?
माझ्याकडे का पाहायला, तिकडे पहा.
हा पे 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 ना.
घ्यायचंय आता व्हिडिओ. नाही नाही
व्हेरी गुड बॉय, असंच पाणी पिझ्झा.
मम्मी हसू.